बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. आपण आता पालखी दरवाजाने वरती आलो. हे दोन राणीमाल आपण पाहिले बघा, पहिला आणि दुसरा, हा तिसरा आहे. याच्या पुढे तीन आहेत, एकूण राणीमालात सहा. तुम्ही एक राणीमाल पहा किंवा सहा पहा, सेम रचना आहे. महाराजांना एकूण राण्या तुम्ही ऐकल्या असतील, 8 लग्न महाराजांनी केली. 8 लग्न करण्याचं कारण देखील होतं, त्या काळात स्वराज्यात लोक कमी होती, स्वराज्य वाढीसाठी 8 लग्न केली. म्हणजे विचारे, मोहिते, गायकवाड, शिर्के, इंगळे, पालकर, विचारे यांच्या मुलीशी लग्न केली, कारण की स्वराज्य वाढीसाठी 8 लग्न केली. पण इथे पाहता 6 राण्यांचे 6 माल आहेत. मग 2 राण्या राहायच्या कुठे? रायगड पाहायच्या अगोदर खाली पाचाड तुम्ही पाहिलं असेल, आता तुम्ही नंतर जाणार आहात. आऊसाहेबांच्या सेवेसाठी तुम्हाला मगाशी बोललो बघा, पुतळा राणी पाचाडला राहायच्या. आणि ज्या सईबाई होत्या त्या रायगडाच्या अगोदर स्वराज्याची राजधानी होती राजगड. सईबाईने अखेरचा श्वास राजगडावरती सोडला ना, त्या रायगडावरती आल्याच नाहीत. बाकी 6 राण्यांची 6 माल इथे आपल्याला पाहण्यासाठी मिळतील. राण्यांची नावं सांगतो: सईबाई, सोयराबाई, सगुणाबाई, गुणवंताबाई, काशीबाई, पुतलाबाई, लक्ष्मी आणि सकवारबाई अशा 8 राण्यांची नावं आहेत. राणी मालांच्या समोर तुम्ही ज्या कट्ट्यांवरती बसताय बघा, ज्योती फाउंडेशन दिसत बघा तुम्हाला, हे दासांची ओट्या, याच्यावरती पूर्ण लाकडी छप्पर होतं, लाकडी सागवणी लाकडाची खांब, मातीची कौल होती, आतून मशालीची दिवे होती, याच्यातून मशालीची दिवे असायचे आणि मखमलीचे पडदे आणि गोंड्याची फुलं होती. पण किल्ला इंग्रजांनी उद्ध्वस्त केला त्यावेळेस लाकडी बांधकाम जळून गेलं. समोर दास्या राहायच्या, राणीला कुठलंही काम लागलं दासी आतमध्ये जाईल. काम करून झाल्यानंतर विश्रांती करायची असेल तर विश्रांतीसाठी एक कक्ष त्यांच्यासाठी बांधलेला आहे. दासी इथे काम करून तिच्या घरी जाणार नाही, कारण की दासी फितूर होईल ना. फितुरी स्वराज्याला अजिबात जमणारी नव्हती, म्हणून दास्यांना पडवणून इथे घरं बांधली होती. दासी माल तुम्ही वाचता येते, आतमध्ये राणी माल. पण राणी मालावरती बघा शिल्प कोरले बघा, समोर कमलाचं फुल आहे. कमलाचं फुल कशासाठी? कमलाचं फुल आपल्या हिंदूंचं प्रतीक आहे ना. जसं गणेश शिल्प पुढच्या राणीमालावरती आहे, आपण आपलं घर बांधतो, आपलं नाव लिहितो, पण राजांनी 350 गडांवरती नावं नाही लिहिली, काहीतरी शिल्प कोरलेले आहेत. हे पुढे गणेश शिल्प आहे, हे कमलाच्या फुलांचे आकार आहेत. राणीमालात आपण प्रवेश करूया, पण राणीमालामध्ये काही विटेचं बांधकाम दिसेल तुम्हाला. वीट बांधकाम पेशवे काळातलं आहे, दगड बांधकाम महाराजांच्या काळातलं आहे. कल्पना करा, हा दगड उचलणारा माणूस कसा असेल. याच्यात चुना गुळ शिस्त तुम्हाला बोललो बघा वापरले, पण कुठे दिसतो का तुम्हाला चुना? हे आता सिमेंट आता लावलंय, आर्किओलॉजिकलचं जे तिकीट घेतात 25 रुपये, त्यांच्या हे मार्फत हे लावलेलं आहे सिमेंट. आता आतमध्ये राणीमाल पाहायचे आहेत, पण राणीमालामध्ये दगडी शौचालय आहेत, ते आपल्याला प्रात्यक्षिक परत राणीमाला जाऊन आपण पाहूया.
गडावरती आहेत. म्हणजे कल्पना करा, गड बांधायला 14 वर्ष कसे, 14 वर्षात कसं कामं केले असतील. राणी महालाला ही तुम्ही उभे आहेत ना, ही मधून ही गॅलरी आहे, तुम्ही एका मालातून साही मालापर्यंत जाऊ शकता आतून, म्हणून हे मधून गॅलरी सोडलेली आहे. याच्या राणी महालाचं बांधकाम इथून स्टार्ट नाही झालं, बांधकाम स्टार्ट या चौथऱ्यावरून झाले. कारण की हे जे मधलं बांधकाम आहे ना, याला पूर्ण अखंड छत टाकणं शक्य नाही ना. आणि कोकणात कशी लाकडाची छत, लाकडी छत पूर्ण टाकलं तर बांधकाम जास्त उंच नव्हतं. का उंच नव्हतं? हा दगड आडवा लागलाय, समोर बघा तो पण आडवा आहे, आणि तिथे समोरचा आडवा आणि तो उभा लागलाय बघा दगड, म्हणजे बांधकाम इथे संपलेलं आहे. हे जास्त राणीमालाचं बांधकाम जास्त उंच नव्हतं, 7 ते 8 फूट डोक्याला लागेल एवढी बांधकाम याच्या, याला दगडी लाकडी बांधकाम डोक्याला लागेल एवढंच उंच होतं. कारण की तिकडून हवा आली तर वरचं छत लाकडी असल्यामुळे पडू शकतं ना, म्हणून छतही छोटी होती. राणीमालामध्ये पहिला जो चौथरा आहे ना, आपण पाहतोय हा दगडी, हे राणीचं बेडरूम, म्हणजे थोडक्यात पूर्वीची बैठक अवस्था. सदरेवरती बोलवले बघा राणींच्या काळात, ती मेन सदर, भेटी गाठी इथे व्हायच्या. आणि याच्या पुढचा बघा अंतापूर, अंतापूर म्हणजे बेडरूम. आणि बेडरूमच्या पाठीमागे लोक बघून येतात बघा पाठून, ते दगडी शौचालय आता, म्हणजे महाराजांच्या काळात दगडी शौचालय देखील होती. आज आपण वापरतोय का नवल नाही. 350 घरांना टॉयलेट बाथरूम अटॅच बांधण्याची संकल्पना जुनी आहे. त्या साईडला टॉयलेट, वरच्या अंगाला हवा करण्यासाठी खिडकी आहे. आता कल्पना करा, याच्यावरती लाकडी छत आपलं जर असेल तर रायगडाचं वैभव कसं असेल, आतमध्ये बेड वगैरे असतील तर रायगडाच्या राणीमालाचं वैभव कसं असेल. जो इंग्रज गडावरती आला होता हेनरी ऑक्सेंटन, तो रायगडावरती चालत आला, रायगड किल्ला फिरला आणि काय म्हणतोय की रायगड किल्ला कुबेराला लाजवेल अशी संपत्ती होती. म्हणजे कल्पना करा गडाचं त्यावेळेस वैभव कसं असेल. तुम्ही मालिका जरी पाहिले तर एवढे ऐतिहासिक वाटते, प्रत्यक्षात राणीमालाचं बांधकाम कसं असेल एक आपण साधी कल्पना करायची आहे. ही गॅलरी आहे, वीट बांधकाम पेशव्याने केलेलं आहे. हे पूर्वी 6 राणीमालाला आतूनच गॅलरी होती, पण वीट बांधकाम पेशव्याने केल्यामुळे बांधकाम हे जॉईन केलेलं आहे. आता चौकात जाऊन इथून टॉयलेट बाथरूम बघा दगडामध्ये आहेत, मग आपण धान्य कोठार पाहायला पुढे जाऊया.